श्रीकृष्ण हा हिंदू धर्मातील एक देव आहे. विष्णूचा आठवा अवतार आणि वैष्णव पंथामधील सर्वोच्च देवता म्हणून त्याची पूजा केली जाते. कृष्ण हा संरक्षण, करुणा, माया आणि प्रेमाची देवता असून तो भारतीय देवतांमध्ये सर्वात लोकप्रिय मानला जातो. हिंदू लोक कृष्णाचा जन्मदिवस दरवर्षी कृष्ण जन्माष्टमीला चंद्रसौर हिंदू दिनदर्शिकेनुसार साजरा करतात, जो ऑगस्टच्या उत्तरार्धात किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला येतो. कृष्णाच्या अवतार समाप्तीनंतर द्वापर युग संपून कलियुगाची सुरुवात झाल्याचे सांगितले जाते. त्यांच्या जीवनाचा प्रत्येक पैलू जीवनातील कर्तव्याशी जोडलेला आहे. कृष्ण या शब्दाचा अर्थ काळ्या मुखवर्णाचा आणि सर्वांना आकर्षित करणारा असा होतो. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यामुळे या अष्टमीला हा जन्मदिवस उत्साहाने साजरा होतो. महाराष्ट्रात त्या दिवशी श्रावण वद्य अष्टमी असते. उत्तरेकडे तो दिवस भाद्रपद वद्य अष्टमीचा असतो. सिन्नर शहरातील अतिशय पुरातन अशा श्रीकृष्ण मंदिरात शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त मंदिरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई व सजावट करण्यात आली होती. भगवान श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी भाविकांनी देखील मोठी गर्दी केली होती. यावेळी परिसर भक्तिमय वातावरणात नाहून निघाला होता. मंदिर सजावटीसाठी मंदिराचे पुजारी घनश्याम बापूराव लासूरकर, विद्या घनश्याम लासूरकर, जयश्री बाळासाहेब लासूरकर, भाजपाच्या राज्य परिषद सदस्य सविता कोठुरकर, हेमंत जितेंद्र महानुभाव, गोपाळ राजेंद्र महानुभाव, वैभव जितेंद्र महानुभाव, संदीप बाळासाहेब महानुभाव, कल्पना लासूरकर, ज्योती लासूरकर, उर्मिला लासूरकर, वंदना लासूरकर, प्रभात डावरे, संगीत डावरे, सुयोग्य डावरे, रमेश कवाटे आदींसह भाविकांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी श्रीकृष्ण मंदिर सिन्नर येथे श्रीकृष्ण जन्मोत्सव हा अत्यंत आनंदात व उत्साहात पार करण्यात येत आहे. आत्ता सध्या या कार्यक्रमासाठी सिन्नर शहरातील सगळे सद्भक्त सद्भाविक हे अत्यंत ऊर्जेने व त्याच स्फूर्तीने इथे उपस्थित राहत आहे. सगळ्या सगळ्या लोकांना दर्शनाचा लाभ मिळावा व सगळ्यांना शांततेत दर्शन करता यावे यासाठी मंदिर प्रशासनातर्फे चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. या वर्षीची सजावटही अत्यंत छान आणि सुंदर अशी करण्यात आलेली आहे. श्रीकृष्ण मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्यामबाबा महानुभाव यांनी यावेळचं नियोजन अत्यंत चांगल्या व उत्कृष्ट पद्धतीने पूर्ण केलेलं आहे. त्याला सहकार्य आमच्यासारख्या सर्वांचं सहकार्य त्याला आम्ही दिलेलं आहे. आणि या ठिकाणी अजून हा उत्सव आज रात्रीही पूर्णपणे धार्मिक वातावरणात पार पाडला जाणार आहे. कुठलाही गडबड गोंधळ होणार नाही याची सगळ्यांनी आम्ही काळजी घेतलेली आहे. आणि हा उत्सव दरवर्षीप्रमाणे अधिकाधिक जास्त उत्साहाने आम्ही साजरा करू याकडे आमचा कल जास्त आहे. महानुभाव पंथीयांचं हे श्रद्धास्थान आहे सिन्नर येथील 14 चौक वाडा.
या श्रद्धास्थानावर महानुभाव पंथीया व्यतिरिक्त इतरही लोक या ठिकाणी श्रद्धेने व परंपरापूर्वक पिढ्यानपिढ्या या ठिकाणी दर्शनाला येत आहे. हे जवळपास 12व्या शतकापासून हे मंदिर अस्तित्वात आहे. या मंदिरात येणाऱ्या भाविकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. हे मंदिर खऱ्या अर्थाने सिन्नरचं भूषण आहे. सिन्नरमधील सर्वात प्राचीन मंदिर गोंदेश्वरनंतर हेच असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि या मंदिराचं जतन महानुभाव पंथीयांनी अत्यंत व्यवस्थित पद्धतीने करून ठेवलेलं आहे. आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे इथे श्रीकृष्ण जयंती अशीच व अशीच उत्साहात व धार्मिक वातावरणात साजरी होत राहील. एवढं बोलून मी माझे मनोगत संपवतो.
दंडवत प्रणाम. सिन्नरवासियांना मी श्रीकृष्ण मंदिर ट्रस्टचा अध्यक्ष घनश्याम महानुभाव आपणाला आवाहन करत आहे की यावर्षी आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि अतिशय सुंदर पद्धतीने गोकुळाष्टमी आम्ही साजरी करत आहोत. या कामी आम्हाला प्रभात डावरे, त्याच्यानंतर रमेश कपाटे, सविता कोटरकर आणि स्वप्नील कोरडे असे इतर सुयोग डावरे या सर्वांनी खूप मेहनत करून या ठिकाणी अतिशय सुंदर अशी सजावट केलेली आहे. मी आपणाला आवाहन करतोय की रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्माचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत. तर तुम्ही सिन्नरवासियांना मी नम्र विनंती करतो आणि आवाहन करतो की तुम्ही या कार्यक्रमासाठी सिन्नरमधील श्रीकृष्ण मंदिर 14 चौक वाडा शिवाजी चौक या ठिकाणी अवश्य या आणि या आम्ही केलेला जी कामगिरी केली आहे त्या परिश्रम घेतलेले आहे त्याचं तुम्ही जरूर तुम्ही दर्शन घ्या, हीच आपणाला विनंती आहे. जय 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 श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. आज आपल्या 14 चौक वाडा येथील महानुभाव मंदिर श्रीकृष्ण मंदिर येथे आज उत्सवात गोकुळाष्टमी साजरी होत आहे आणि उद्या गोपालकाला साजरा होईल. इथे सकाळी पहाटेपासूनच पुजाऱ्यांचे स्नान, मंगलस्नान, पोथी पुराण, भजन, कीर्तन आणि सजावट याच्यासाठी यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आज आपल्या सिन्नर येथे आपले चक्रधर स्वामी हे 10 महिने राहिलेले आहे. यांनी दिवाळी साजरी केली तर अख्ख्या भारतातून आपल्या इथं लोक दर्शनासाठी येतात आणि आज हे मंदिर पुरातन काळातील मंदिर आहे, तरी या मंदिराचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. याकडे शासनाने पण लक्ष द्यावे आणि शासनाने आम्हाला बरीच अशी मदत करावी. पुजारी आमचे अतोनात प्रयत्न करतात आणि आज आमच्या पुजाऱ्यांनी इतका सुंदर अशी सजावट केली, तर आम्ही सिन्नरवासियांनी खूप त्यांचे आभार मानले पाहिजे आणि अशी सजावट नेहमी होत राहू आणि या मंदिराचा अजून मोठा मोठा उत्सव साजरा होत राहू. तरी सिन्नरकरांनी आज गोकुळाष्टमी आणि उद्या दहीहंडी काला करण्यात येईल, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावे. धन्यवाद.
दंडवत प्रणाम. अत्यंत प्राचीन असलेलं आपलं हे मंदिर चक्रधर स्वामींचं खोपडीहून सिंदूर प्रस्थान झालेले चक्रधर स्वामींचं अत्यंत स्पर्श झालेले पावन मंदिर. येथं आलेले सर्व भाविक हे सर्व आपली व्यथा मांडण्यासाठी, आपले दुःख दूर करण्यासाठी इथं येत असतात आणि याचा निकाल कायमच लागलेला आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गोकुळाष्टमीचा आपण साजरा करताना दिसत आहे. सर्व छान प्रकारे, सुंदर प्रकारे आज ही झालेली गोकुळाष्टमी. उद्या गोपालकाला सर्वांनी उपस्थित राहावे.